नरेंद्र मोदी यांनी सत्तेचा गैरवापर करत लोकशाहीवर हल्ले केले, अशी टीका शरद पवार यांनी जाहीर सभेत केली.
सन 2014ची चूक पुन्हा न करता सुशीलकुमार शिंदे यांना निवडून देऊन लोकशाही आणि सोलापूरचा विकास बळकट करा, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं. काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारासाठी पूर्व भागातील कन्ना चौक इथं जाहीर सभेचं आयोजन केलं होतं. त्यावेळी शरद पवार बोलत होते. ते म्हणाले की या निवडणुकीकडे जगाचं लक्ष लागलं आहे. 18 पगड जाती, वेगवेगळ्या भाषा, संस्कृतींनी देशातील लोकशाही टिकून राहिली आहे. 2-3 दिवसात देशाच्या निवडणुकांचा निकाल कसा लागतो याचं साऱ्या जगाला कौतुक आहे. नरेंद्र मोदी यांनी तिकीट दिलेले 9 ते 10 भगवेधारी महाराज संसदेत आले आहेत. ते कधीही तोंड उघडल्याचं पाहिलं नाही, पण आता मठातले महाराज सोलापुरातही दिसू लागले. हे महाराज मी देव आहे म्हणतात, ही भोंदूगिरी आहे. साधू संत कधीही मागत नसतात, यांच्याकडून विकास होणार नाही. हे मतं मागायला आले की त्यांना 5 रुपये द्या आणि मठात पाठवून द्या, असं आवाहन शरद पवार यांनी केलं.
कुठल्याही व्यक्तीला विचारल्याच्या नंतर आज लोक सांगतात, झालं गेलं गंगेला मिळालं, आता पुन्हा त्या रस्त्याने जायचं नाही. आता सोलापूर नीट रस्त्यावर आणायचं असेल तर तिथं राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या सगळ्या पक्षांना महाराष्ट्रामध्ये शक्ती दिली पाहिजे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या काँग्रेस पक्षाचा हा प्रतिनिधी म्हणून सोलापूरचा खासदार शिंदे साहेबांच्या रूपानं मोठ्या मताने विजयी करायचं, हा निकाल तुम्हाला सगळ्यांना घ्यावा लागणार आहे. आता कोणते म्हणजे कोणते महाराज येतो उभे, अहो म्हणजे मठात जायचं सोडून इकडे कुठं आले? नाही म्हणजे आहेत महाराज, महाराज आहे, आम्ही त्यांचा आदर करतो, महाराजांच्याबद्दल मी काय अनादर कधी करणार नाही. पण महाराजांचं काम काय? त्यांनी मार्गदर्शन करावं, लोकांना त्याचा योग्य रस्ता दाखवावा. पण पार्लमेंटमध्ये जाऊन काय करायचं? आम्ही बघितलं भाजपवाल्यांनी 9 महाराज त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये निवडून आले आणि 5 वर्षांनी बघितलं भगवे कपडे घालून तिथं बसतात, एकाने कधी तोंड उघडलं नाही, एकही कधी प्रश्न मांडला नाही, एकाने कधी आपलं म्हणणं मांडलं नाही. त्यांनी या ठिकाणी विचारलं त्यांना काय महाराज होतंय, काय नाही म्हणजे मला परमेश्वराची कृपा आणि या परमेश्वराची कृपा माझ्या सगळ्या मतदारांच्या सुद्धा होईल.
शरद पवार यांनी आपल्या भाषणात प्रकाश आंबेडकर यांचा उल्लेख टाळला. तेव्हा त्यांना एक चिठ्ठी गेली. त्यावर पवार म्हणाले, सोलापूर आणि आंबेडकर काय संबंध? मी कधीही त्यांना सोलापुरात पाहिलं नाही, त्यामुळं त्यांच्यासाठी उगीच शब्द खर्ची कशासाठी घालायचे, असं सांगत आंबेडकरांना दुर्लक्षित केलं.
या प्रसंगी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्रपक्ष आघाडीचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनी मतदारांना आवाहन केलं.
की ज्या कृतज्ञतेने मी लहानपणापासून या विभागामध्ये फिरलो, वाढलो आणि गेल्या 40 वर्षाच्या राजकारणामध्ये मला जी सेवा करता आली ती केली. मग ते उजनीचं पाणी असो, सोलापूर सारख्या एका जिल्ह्याकरता म्हणून एक युनिव्हर्सिटी असो किंवा NTPC असो, पॉवर ग्रीड असो, आणि ह्या रस्त्यांच्या बाबतीत तर शरदरावांना पूर्ण कल्पना आहे की कॅबिनेटमध्ये आम्ही भांडून हे रस्ते घेतलेले होते. Solapur to Pune, Solapur to Hyderabad, Solapur to Vijapur, आणि हे रस्ते आम्ही केले, पण उद्घाटनाला मात्र हे मोदी साहेब ठपकन आले इथं. की ह्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये आपण धर्म आणि जात त्यांना गाडून टाकून आपण एकच विचार करणार आहोत, तो सर्व धर्म समभावाचा विचार करणार आहोत आणि पुन्हा भारतावर तुमचा प्रतिनिधी या सोलापूरमधून सुशील कुमार शिंदेना निवडून द्यावं अशा प्रकारची प्रार्थना करतो.